डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कधी झाला?
चौदा एप्रिल अठराशे एक्याण्णव.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव काय होते?
भीमराव रामजी आंबेडकर.
डॉक्टर आंबेडकर यांचे जन्मस्थान कोणते?
महू, मध्य प्रदेश.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कायद्याचे शिक्षण कोठे घेतले?
Grey's Gray's Inn, London.
कोणत्या विद्यापीठातून त्यांनी अर्थशास्त्रात डॉक्टरेट पदवी मिळवली?
कोलंबिया विद्यापीठ, अमेरिका.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या समाजातील लोकांसाठी कार्य केले?
दलित व वंचित समाज.
बहिष्कृत भारत हे वृत्तपत्र कोणी सुरू केले?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
भारताच्या संविधानाचा मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
भारतीय संविधानाचे जनक कोणास म्हणतात?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्म कधी स्वीकारला?
चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन.
कोणत्या ठिकाणी डॉक्टर आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारला?
दीक्षाभूमी, मुं नागपूर.
शिका, संघटित व संघर्ष करा हे ब्रीद वाक्य कोणाचे आहे?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वडिलांचे नाव काय?
Ramji Maloji Sakpal.
अनहिलेशन ऑफ कास्ट हे पुस्तक कोणी लिहिले?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पहिल्या पत्नीचे नाव काय होते?
रमाबाई.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दुसरे लग्न कोणाशी केले?
डॉक्टर सविता आंबेडकर.
महाडचा सत्याग्रह कोणासाठी करण्यात आला?
अस्पृश्यांना पाण्याचा हक्क मिळावा म्हणून.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्या तलावासाठी सत्याग्रह केला?
चवदार तळे, महाड.
पुणे करार कधी झाला?
एकोणीसशे बत्तीस.
पुणे करार कोणाकोणामध्ये झाला होता?
महात्मा गांधी व डॉक्टर आंबेडकर.
मूकनायक हे वृत्तपत्र कोणत्या वर्षी सुरू करण्यात आले?
एकोणीसशे वीस.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी को कोठे राज्यसभेचे सदस्यत्व स्वीकारले?
मुंबई राज्य.
बुद्ध आणि त्यांचा धम्म हे पुस्तक कोणी लिहिले?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अंतिम निवासस्थान कोणते आहे?
दिल्ली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण कधी झाले?
सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न हा पुरस्कार कधी मिळाला?
मरणोत्तर एकोणीसशे नव्वद.
शूद्र कोण होते हे पुस्तक कोणी लिहिले?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक कुठे आहे?
चैत्यभूमी, दादर, मुंबई.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्या समाज सुधारणा केल्या?
स्त्री पुरुष समानता, अस्पृश्यांना अस्पृश्यता निर्मूलन.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्या समितीतून राजीनामा दिला होता?
केंद्रीय मंत्रिमंडळ.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शिक्षणाची अंतिम पदवी कोणती होती?
D H D S C, London.
Prabuddha Bharat हे पत्र कोणाशी संबंधित आहे?
Doctor Babasaheb Ambedkar.
Doctor Babasaheb आंबेडकरांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून कोणती पदवी मिळवली?
D S C.
Columbia विद्यापीठातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणती पदवी मिळवली?
P H D.
Equality, liberty, fraternity हे तत्व डॉक्टर आंबेडकरांनी कोणत्या देशाकडून स्वीकारले?
फ्रेंच राज्यक्रांती.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गोलमेज परिषदेमध्ये किती वेळा सहभाग घेतला होता?
तीन वेळा.
गोलमेज परिषद कोठे झाली होती?
लंडन.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायद्याचा अभ्यास कुठे केला?
Gray's Inn, England.
Doctor Babasaheb आंबेडकरांनी स्थापन केलेल्या राजकीय पक्षाचे नाव काय होते?
Scheduled Caste Federation.
Schedule caste फेडरेशनची स्थापना कधी करण्यात आली होती?
एकोणीसशे बेचाळीस.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोठे शिक्षणासाठी पहिला परदेश प्रवास केला होता?
New York, कोलंबिया विद्यापीठ.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी विधवा पुनर्विवाहाला समर्थन दिले होते काय?
होय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या धर्मातील तत्वांना स्वीकारले?
बौद्ध धर्म.
हिंडेनबर्ग प्लानच्या वेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा काय सहभाग होता?
सामाजिक प्रश्नांचे प्रतिनिधित्व.
भारतीय रिझर्व्ह बँकेच्या स्थापनेचा मसुदा कोणी तयार केला?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भारताचे राष्ट्रीय धोरण कशावर आधारित होते?
सामाजिक न्याय आणि समानता.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणती आर्थिक योजना मांडली होती?
जलसंपत्ती, औद्योगिक विकास.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या विषयावर सर्वाधिक ग्रंथ लिहिले?
समाज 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 कायदा, अर्थशास्त्र.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र भारतात पहिल्यांदा नेमके काय केले?
संविधानाचा मसुदा तयार केला.
रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना कधी झाली?
एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस.